दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी फलटणच्या निंबाळकरांनी आपली ताकद उभी केलेली आहे. रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे निंबाळकर असतील, रघुनाथराजे निंबाळकर असतील, तसेच रामराजेंचे चिरंजीव यांनीही मोठ्या प्रमाणामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार सुरू केलेला आहे. रामराजे नाईक निंबाळकर जे विधान परिषदेचे माजी सभापती आहेत, ते अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत. त्यामुळं महायुतीचा धर्म पाळून ते स्वतः जरी कुठल्या कार्यक्रमांना दिसत नसले तरी त्यांचे बंधू, त्यांची मुलं ही प्रचारामध्ये दिसत आहेत. कारण कालच फलटण येथील त्यांचं घर आहे, निवासस्थान इथल्या श्रीराम मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह अनेक जण या कार्यक्रमाला उपस्थित होते. यामध्ये नाईक निंबाळकर यांच्या घरातील कुटुंबातील व्यक्तींचा मोठ्या प्रमाणात समावेश होता. यामध्ये सुभद्रा राजे प्रतापसिंह राजे नाईक निंबाळकर, रघुनाथराजे नाईक निंबाळकर, तसेच प्रियलक्ष्मीराजे रघुनाथराजे निंबाळकर, शिवांजली राजे संजीवराजे नाईक निंबाळकर, अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर, सत्यजित राजे संजीवराजे नाईक निंबाळकर, विश्वजित सिंह मोहिते पाटील यासह अनेक जणांचा यामध्ये समावेश होता. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीवर जो तिढा निर्माण झाला होता, मोहिते पाटील यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नावाला विरोध केला होता. हा विरोध सुरुवातीपासून म्हणजे मागील 3-4 वर्षापासून सुरूच होता. यामध्ये भर पडली होती ती म्हणजे रामराजे नाईक निंबाळकर यांनी सुद्धा भाजपचे खासदार नाईक निंबाळकर यांना विरोध केला होता. यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे फलटणच्या दौऱ्यावर असताना ते रामराजे नाईक निंबाळकर यांना भेटायला त्यांच्या निवासस्थानी गेले होते आणि यावेळी त्यांनी तिथल्या श्रीरामाचं दर्शन घेतलं आणि सांगितलं की अत्यंत प्रसन्न वाटलं मला इथं आल्यावर देवाचं दर्शन घेतल्यानंतर वगैरे. आणि त्यावेळी त्यांनी रामराजे नाईक निंबाळकरांना आपले संबंध किती दृढ आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. मात्र तेथील श्रीराम हा फडणवीसांना पावला नाही हे सिद्ध होतंय. कारण रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार यांच्या महायुतीमध्ये असल्यामुळे टेक्निकली ते समोर येत नाहीयेत. मात्र त्यांच्या कुटुंबातले सगळे सदस्य, त्यांचे भाऊ, त्यांची मुलं हे सगळे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारामध्ये गुंतलेले आहेत. फलटणच्या राजकारणामध्ये नाईक निंबाळकरांच्या जे दोन घरात संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये राजकीय संघर्ष आहे. त्यामुळं रामराजे नाईक निंबाळकर हे खासदार निंबाळकरांच्या पाठीशी येण्यास तयार नाहीये. मागच्या निवडणुकीत त्यांनी विरोध केला होता. या निवडणुकीत तर अत्यंत प्रखर विरोध केला जातोय आणि दोन मोठे गट म्हणजे मोहिते पाटील आणि रामराजे नाईक निंबाळकर यांचा गट हा धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्यांचा विरोध हा खासदार निंबाळकरांना आहे. आणि आता फलटण भागामध्ये फलटण, माण, खटाव हा जो भाग आहे, म्हसवड हा जो भाग या माढा लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे.
या भागामध्ये जास्तीत जास्त लीड धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळावं याकरता म्हणून रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांचे बंधूंचे प्रयत्न चालू असले दिसत आहेत. मात्र रामराजे नाईक निंबाळकर तांत्रिकदृष्ट्या कुठल्याही कार्यक्रमांना उपस्थित राहत नाहीयेत. त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. मात्र महायुतीचा धर्म पाळून ते स्वतः जरी येत नसले तर त्यांचं कुटुंब मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं दिसत आहे.